भाऊ केला होता, ती रुपीला फोन केला होता, ती कुठेतरी बाहेर आहे वाटतं. हं? करते, 5-10 मिनिटांनी फोन करते म्हणते. हं? तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. हे पहा, तुम्ही ना अजिबात या संजनाचं टेन्शन घेऊ नका. हं? होईल सगळं व्यवस्थित होईल.
बरं बरं, ठीक आहे. आता तुम्ही म्हणताय तर ठीक आहे. मग तुम्हाला तर यायला जमतंय का नाही म्हणताय? आता तुमची हाय मुलगी म्हणल्यावर तुम्ही काय करा, तुमच्या मैत्रिणीला फोन करून सांगा की आम्हाला भेटायचं म्हणून, नाही तर तुम्ही इकडे या म्हणून एवढं फोन करून त्यांना फक्त सांगा. फोनवर काय सगळं तुम्ही सांगत बसू नका. फक्त त्यांना वाटलंच तुम्ही ना त्यांना सांगा, मी ॲड्रेस सांगतो स्टँडवर. मी वाटलंच मी आदित्यला लावतो न्यायला, आपलं घ्यायला त्यांना, हं? पण त्यांना म्हणा काही करून नाही, तुम्हाला भेटायचंच आहे म्हणा.
बरं बरं, ठीक आहे, चालेल. येईन बाई, निघू का मग आता? हं? करते हो का हे आता फोन करून सनी करेल ती माझी मैत्रीण. फोन केला का नाही तिला सगळं सांगते. आणि आता जरी फोन नाही का नाही केला, ती मला फोन करून मी सगळं सांगते तिला. हां, तुम्ही चिंता करू नका मग. हं? अहो, ती रश्मी एकटीच आहे, तिची लहान पोरगी ही आहे. रडलं ही झालं का नाही ती मग पोरगी काय करते, रश्मी घाबरते मग अजून. हं? निघते मग मी आता. अहो शांताबाई, असं काय करताय? नाही नाही, थांबा थांबा. आता ही हो का, रियाला मी एवढा मोठा स्वयंपाक करायला सांगितलंय, जेवण ही करा, तर तुमच्या मैत्रिणीचा फोन येतोय. हां, आणि आमच्या समोरच फोन ही लावा आणि तिला सगळं सांगा मग तुम्ही, आणि मग निघा तुम्ही.
हा हा इनबाई, बरोबर आहे. आधी तिची आई बरोबर बोलती. आता एवढं सुनबाईने एवढं स्वयंपाक हे केला तर जेवण करा, तोवर तुमच्या मैत्रीचा फोन आल्यानंतर मग कसं आहे, आम्हाला जरा टेन्शन मुक्त होईल बघा. हे तुम्ही सांगितलं तुमच्या मैत्रिणीसोबत दोन गोष्टी सांगितल्या का नाही समजून, तर भेटायला तयार झाला किंवा ती जर भेटायला तयार त्यांना वेळ नसेल तर आम्ही जाऊ. त्यांना सांगा फक्त की येतील म्हणून तुम्ही सांगा फक्त. आणि आता तुम्ही एवढं वेळ काढून आमच्यासाठी आलं तर तुम्ही असं आमच्या घरून जेवणच करून नाही गेल्यावर आम्हाला ते बरोबर वाटणार नाही. त्यामुळे तुम्ही जेवण करून जावा.
अहो भाऊ, जेवणापाशी काय असतंय तेव्हा? हा, जेवणापाशी काय नाही, मी करून जेवण हे करून आली होती. आणि तुम्ही टेन्शन घेऊ नका की मी सांगते सगळं. हो का, ती माझी चांगली मैत्रीण आहे, तिला फोन करून सांगते, येईल ती लगेच. एका शब्दाच्या माझ्या शब्दाच्या बाहेर नाही येते. हा, तुम्ही तुमच्या मला माहिती आहे तुमच्या पुरीचं टेन्शन आहे तुम्हाला. हा हाय की आता शेवटी वाटतंच आहे की पोरगी ऐकत नाही काय नाही, उगा कसल्या धमक्या देते ही. हा, नका टेन्शन घेऊ. हा, सांगते. बरं ठीक आहे, थांबते जरा वेळ, पण जेवण बिवण काय राहू द्या. जेवणाचं काय ह्याचं काय नसतं एवढं जेवणाचं. हा, पण ठीक आहे, तुमच्या समोर फोन लावते, थांबा, ती करते 10 मिनिटं 5 मिनिटं थांबा जरा. तिचा फोन येतोय का बघते ना, तुम्ही परत करते फोन तिला.
अहो तनयाचे बाबा, मला कशाला मारताय? माझी काही चुकी नाही, मी सांगितलं ना. अहो मी ते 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 शालिनी शालिनी म्हणणार का नाही माझ्या मला? हो का, इथं आली होती ती. तिने कसं काय फोन केला, मी नंबर सुद्धा नाही दिला. तिने तिने सगळं सांगितलं. म्हणले म्हणले माझ्या नवऱ्याला अशी चाकू चाकू दाखव, धमकी दे म्हणली, मारायची धमकी दे म्हणली, आणि आणि तनयासोबत वाईट वागल मग, अशी अशी म्हणली तुम्ही. मी नाही काय केलं बघा. आयो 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 आयो, अहो नका मारू. मगापासून मारताच आहे तुम्ही. काय आता जीव घेणार आहे का माझा? मी सांगितलं ना, हे का मी सांगितलं ना, मी मी असं काय सुद्धा केलं नाही. ते शालिनीचं सगळं डाव होता बघा. हे का मी मी सांगते ना, मी कबूल करते, मी कबूल करते की मी मी सामील होते. मी सांगितलं होतं जावाई बापूला, इथे फोन करून सांगितलं होतं, माझी माझी पोरगी द्या मला, तुम्ही फसवलं. तुम्हाला माहित आहे ना तण्याचे बाबा, मला तो तो माणूस पसंत नाही म्हणून. पण एवढी वेळेस माफ करा, माझं चुकलं वा, चुकलं माझं, मी सांगते ना चुकलं म्हणून. मारू नका मला, मारू नका.
मारू नका.
शेण खाते तू, हं? शेण खाते, अन्नच खाते ना, अन्न खाते ना? हा, ती शालानी तुला उद्याच्याला म्हणन की विहिरीत उडी टाक, बिल्डिंगवर वरी चढ, हा, आणि बिल्डिंगवरून उडी खाली टाक, टाकशील? ती जर बाई म्हणली तुला खड्ड्यात उडी टाक तर टाकणार आहे का तू? हा, तू काय तू अन्न खाती ना? हा, तू ती शालिनी तुला माहित आहे ना ती कशी ती? हा, मी मग तू केलं ना, तर नाही आता लग्न केलंय. हा, तू तर तिच्यासोबत संबंध तोडलं होतं ना? हा, तू तिच्यासोबत इथं आली होती तर ती पुरीला दिवाळीला आली होती, 4 दिवस नीटनीटकं बोलल म्हणलं, तू सगळं विसरून जाशील. हा, तिलाच तू चार गोष्टी सुनावल्या, तिच्या नवऱ्याला सुनावल्या आणि आता ही अशी कारस्थान करते. हा लोका, माझी बायको अशी कारस्थान करते, मला धक्का बसला हे ऐकून सनी सगळं. आणि माझ्याशी खोटं बोलती तू, हं? माझ्याशी खोटं बोलती? हा, तू तुझ्या पुरीसोबत संबंध तोडला होता ना, मग तिची तिच्या आयुष्यात ती सुखी आहे ना? केलं ना तिने तिने तिचा नवरा शोधला, आज लग्न केलं आणि हाय ना ती खुश आहे ना, राहू दे ना मग. हा, कशाला तू ढवळाढवळ करते त्यांच्या संसारामध्ये?
नाही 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 तनायचे बाबा, चुकलं बघा, हे बघा चुकलं. मी मी नाही आता तनायच्या संसारात लुडबुड नाही करणार तिला. ते बघा, तुम्ही बरोबर बोलताय. ते ते शालिनीने मला लालची शालिनीला आहे म्हणजे नाही का, ती हिथं आली माहिती का, ती हिथं आली आणि मला मला लय माझ्या पुरीविषयी काय काय बोलली. मला म्हणली, तुमच्या पुरीने माझा संसार मोडलाय म्हणली, दुसऱ्याचं म्हणजे माझा संसार मोडून आणि तुमची पोरगी काय सुखी राहील का म्हणली. तिला धमक्या द्यायला लागली. ती म्हणली तुमच्या तनयाला सुखाने राहून देणार नाही म्हणली. ती म्हणली घरदार माझ्या नावावर आहे, अजून पोलीस केस करल म्हणली, दोघाला खडी फोडायला लावेल म्हणली, तुरुंगात लावेल म्हणली. मग मला सांगा बरं, माझी पोरगी एवढी हा, लहानाची मोठी केली, 9 महिने पोटात वागवलं तिला, हा, एवढी जीवा पलीकडे मी तिला सांभाळलं. हा, आणि मग ती बाई एक बाई येते आणि मला धमकी देते की तुमच्या पुरीचा हाल करल, असं करल, तसं करल म्हणल्यावर मला असं वाटलं की त्या माणसाला माझ्या पुरीपासून लांब करावा, लांब करावा असं वाटलं, म्हणून मी हे केलं तिच्या सांगण्यावरून. हा, आणि हे का तनाचे बाबा, तुम्ही मला किती मारा काय करा, तरी पण मला ना माझ्या पुरीची चिंता लागते बघा अजून, लय चिंता तिच्या अक्षरशः होती का नाही मला. हा, असं वाटतं तिकडं सुखी आहे का नाही का. त्या बाबाने फसवलंय माहिती का, त्याचं आधी लग्न झालं असलं, ती शालिनी म्हणणारी त्याची बायको होती, तरी पण मग आपल्या पुरीसोबत लग्न केलं का नाही. तनायचे बाबा, तुम्ही तुम्ही त्या पुरीला उगा उगा सपोर्ट करत राहता, तिची साथ देत राहता. तुम्ही सुद्धा माझी पण गोष्ट लपवली का नाही सांगा बरं, मी काय बोलले काय काय एका शब्दाने? हा, आणि मारता तुम्ही मला. हा?
तू तर याचा विषय अजिबात घेऊ नको, तुला अजून सांगतोय मी. हा, नाही मला काय म्हणायचं, तू दुसऱ्यासोबत समजा थाटामाटात लग्न करून दिलं असतं तनयाचं, हा बरं ठीक आहे, श्रीमंत पोरासोबत लग्न करून दिलं असतं आणि ती पोरग जर लफडेबाज निघालं असतं तर, हं? ती जर पोरग लफडेबाज निघलं असतं तर काय झालं असतं? मी मान्य करतो की ह्याने काय माहिती का, पहिलं लग्न ह्यांचं झालेलं आहे, हा झालेलं आहे. आजचं उद्या ती सोडचिठी सुद्धा घेणार आहे, तर तनयाचा संसार सुखात समाधानी होणार आहे आणि ती पोरगी एकदम आनंदात आहे. तुला दिसत नाही का तिच्या चेहऱ्यावर आनंद आहे, ती दिसत नाही का तुला? हा, दिसतोय ना तुला? हा, अगं पैसा पाणी सगळं नसतं ग, सुख पण महत्वाचं असतंय. पैशाने सगळं विकत घेऊ नाही शकत आहे, कळलं का? हा, त्याच्यामुळे मी तुला अजून सांगतोय बघ, तिच्यापासून लांब राहा आणि ही तू माझी माफी मागू नको, हं? ही माफी कोणाची मागायची? तनयाच्या घरी जायचं दोघांनी पण, आणि तनयाची आणि मेन म्हणजे जावाय बापूची, हा बाळू पाहुण्याची माफी मागायची. चल उठ लवकर उठ.
मागते की मी कुठं नाही म्हणते, मागते माफी, पण तुम्ही मारू नका बघा. हो का, मी माफी मागते, जावाई बापूची माफी मागते, इनबाईची, मी सगळ्यांची सगळ्यांची माफी मागते, मी सांगते ना तुम्हाला. पण पण मला त्या चार माणसामध्ये तुम्ही असं काही बोलू नका आणि मला मारू नका. जे काय मारायचं आहे ना तुम्ही घरात मारा, हिथं मारा, चार चौघात मला आबरू नका, म्हणजे आबरू नका घालू बघा सगळी. मी मी हो का तनयाचे बाबा, मी अजून सांगते बघा, मला मला तर डोकंच चाललं नाही बघा. तनया का नाही, तनयाला पश्चाताप करावं लागत. ती शालिनी लय धमकी दिली आहे. शालिनी म्हणते की मला म्हणली म्हणली तुम्ही जर नाही ना हे काम केलं, मला म्हणली तनयाची आई, तुम्ही जर हे नाही ना काम केलं म्हणली काकू, तर तुमच्या तनयाला म्हणली व्यवस्थित जगू देणार नाही म्हणली. मी मी लय बाराची, मी लय अशी, मी लय तशी, अशी धमकी दिली मला. म्हणून मजबुरीमुळे हे करावं लागलं मला तिचं ऐकून सरी, माहितीये का. शेवटी किती जर झालं तर शेवटी माझी पोटची पोरगी ती. तनूला काय असं काय झालं, दुःख खूप खुपलं कुठं काय झालं तर मला वेदना होणार का नाही सांगा बरं. जन्म दिलाय व मी जन्म दिलाय तिला, वाईट तर वाटणार की व. हा सांगा बरं तुम्ही जरा, तुम्ही आईचं मन जरा वळखा की व. हा मला वाईट वाटतं की पोरीचं येतो राग व, तेवढ्यापुरता राग येतो, पण शेवटी काळजाचा तुकडा आहे की व ती माझा. हा?
ठीक आहे ठीक आहे, रडू नको, उठ, चल उठ लवकर उठ. आता काय कर, ती तोंड बिंड धु जरा, हात पाय तोंड धु जरा आणि चल लवकर तनयाच्या इकडे तिकडे जाऊ. हा, ती जावाई बापूंनी कुणाला सुद्धा सांगितलं नाही. मला सांग, ही जर गोष्ट तनयाला सांगितली असती की बाबा तनया, तुझ्या आईने मला असं असं सांगितले, शालिनीचा आणि तनयाच्या आईचा असा असा डाव आहे. हा लका जावाई बापू त्या टेन्शनमध्ये होतं आणि त्या टेन्शनमधून ती गाडीवरनं पडलं आणि तेव्हा त्यांचा ऍक्सिडेंट झालाय. हा, आणि मला म्हणलं की गाडी स्लिप झाली ना, असं झाली न तसं झालं. हा, सगळ्यांसोबत खोटं बोललं का? त्यांना काय सांगा येत नव्हतं का? त्यांनी जर एका ह्याच्यात सांगितलं असतं ना की बाबा ही तनयाच्या आईचं आणि शालिनीचं कारस्थान नाही. हा, पण कशामुळे नाही सांगितलं? हा, कशामुळे नाही सांगितलं? विचार कर तू की त्यांना असं वाटलं की नको परत कुठं तमाशा करत बसावं, कुठं भांडणं करत बसावं. हा, परत हे जर सगळं कळलं तर बाबा तनयाच्या आईला परत ते बाबा असे बोलणार, तनू परत तुला काहीतरी बोलणार. हा, पण आता काय माहितीये का, तू चूक तर केली ना. हा, त्यामुळे तुला आहे ना ही तनयाचं बोलणं खावं लागल. हा, आणि जावाई बापाची तुला माफी मागावं लागल. हं? उठ उठ लवकर.
हा, ठीक आहे, हातपाय धुवून हातपाय तोंड धुवून आले मी, आलेच मी.
कोणाचा फोन आहे? घे फोन, स्पीकरवर टाक.
हा हॅलो, हा अगं ए रुपे, हा अगं काय तू एवढी कसली बिझी आहे ग? मी तुला बार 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 फोन करते, म्हणलं फोन करल करल, 10 मिनिटं झालं, 20 मिनिटं झालं, अर्धा तास झालं की ग. हा, अर्धा पाऊण तास झालं तुझी वाट बघते. अगं महत्वाचं बोलायचं आहे जरा म्हणलं. हा, कुठं आहे तू?
हा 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 शांताबाई बोल की बोल की. अगं काय नाही, ती आजारी का आजारी, मी ते दवाखान्यात आलते मी जरा, हा, दवाखान्यात आलते. हा बोल की शांताबाई, का गं लय दिवसांनी फोन केला? ती कसं आहे गर्दी होती ना दवाखान्यात, त्याच्यामुळे. हा बोल की, का काय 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 काम आहे काय?
अगो काय होय, लय आजारी काय? काय होतं या? हा नाही, तुझ्या आवाजावरून तर वाटतंय बरं का आजारी असल्यासारखं. हा काय लय आजारी आहे का काय? काय तेच मी म्हणलं काय जरा महत्वाचं काम होतं म्हणून फोन केला ग मी.
आता हो का, आता थंडीचा महिना आहे ना, तिथे सर्दी खोकला ताप हे असंच ग, असंच आहे. बोल की का ग, काय काय महत्वाचं काम होतं, काय होतं, बोल की.
होय अगं, बरोबर आहे की. अगं हो, काय झालं, मला तुझ्या इकडे जायचं होतं, महत्वाचं काम. काय फोनवर काय जास्त बोलू शकत नाही. हा भाऊजी नाही ना, हे बघ तुझ्याजवळ सांगते आणि भाऊजी आणि तू दोघं पण आहे ना इकडे या जरा. हा अगं हाय महत्वाचं काम. काय माहितीये का, आमच्या इथं रिया म्हणणारी ग रश्मीचीच मैत्रीण आहे. हा रश्मीची मैत्रीण आहे आणि तो का आता ती तिच्या सासरच्या घरी आहे मी. हा तिच्या म्हणजे त्या रियाच्या घरी आहे मी. आणि काय झालं, हा आणि जरा थोडं विकी विषयी बोलायचंय मला. हा अगं तुझं पोरग विकी, मला नाही नव्हतं माहित तुझं पोरग विकी म्हणून सनी, त्याच्याविषयी बोलायचं आहे जरा. हा अगं जरा बघत जा पोरग काय करतंय, कुठल्या कॉलेजमध्ये शिकतंय का, तुला किती वेळा सांगितलं मी. हा अगं म्हणून सनी भाऊजींना घेऊन ये, इथल्या माणसांना जरा थोडं बोलायचंय. हं? हाय जरा थोडंसं विषय हाय जरा गंभीर आहे. हं?
गंभीर विषय? काय केलं ग? हा काय केलं आता ते विकीनी? हा मुर्दा बसवला, काय केलं? हो शांताबाई, काय ते फोनवर सांग बाई. हो का आता हो माझ्या डोक्याला लय टेन्शन आहे ग. हा <clears throat> ते काय म्हणजे काय काय केलं, काय गंभीर विषय म्हणते का, म्हणजे काय काय झालं ते तर सांग ना. हा आणि कशाला बोलवते आमच्या दोघांना, फोनवर सांग की काय आहे ते.
अगं नाही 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 रुपे, अगं घाबरू नको, घाबरू नको, काय केलं नाही ग, काय केलं नाही. काय झालं, ही इथं का नाही, ही इथं आले का नाही मी रियाच्या सासरी, तर तिची नणद आहे ग, तिची नणद आहे, तर ती दोघं प्रेम करतात म्हणतात ते. हा आणि मग काय झालं, ती संजना म्हणणारी आहे तिचं नाव पुरीचं, तर ती आई वडिलांना सांगते की बाबा तुम्ही करिअर करा, आधी शिक्षण करा पूर्ण, ही ते ऐकायलाच तयार नाही ही नाही का. मग आता ती कसं आहे, विकी जरा थोडं का नाही काय करतोय, फसवा फसवी करतोय बघ. हा आणि हो, आता तुला का नाही फोनवर सांगण्याची, मी काय म्हणते समोर समोर ये की जरा. हा घाबरण्यासारखं काय सुद्धा नाही, मी काय म्हणते घाबरण्यासारखं काय नाही, तू फक्त समोर ये. हा इथं समोर मी तुला काय करते, व्हॉट्सअपला ना त्यांचा पत्ता पाठवते. हं? ये बघ मग तासाभरामध्ये जर येत असेल तर ये, काय लय लांब नाही. हा तासाभरामध्ये ये मग, हाय मी इथं. हा अगं मी हो का आले असते का तुझ्या इथं, पण कुठं मला माझ्या आता हा रश्मी डिलिव्हरी झाली, तिची लहान लेकरू आहे, तिथं मला बघावं लागते. हा गुरांचं ढोरांचं अजून बंटी ही त्याचं बघायचं असतंय. हा आणि बंटीचे बाबा इकडे तिकडे फिरते, ते काय काम करतात होय तवाले. हा त्याच्यामुळे हो का आता पोरगी आहे घरी म्हणून सनी मला हो का आता 1-2 तासामध्ये जाणार आहे मी पण वापस. हा ते काय तिचाच फोन आला होता आता, आहे कधी येते म्हणून सनी. हा तर ये मग, काय एवढं एवढं काय टेन्शन सारखं नाही, पण जरा थोडंसं हाय गंभीर विषय जरा. हं? म्हणून सर मी काय म्हणते, ये जरा तास एक एका तासामध्ये येशील तू. हा आणि तासाभरात लगेच जा मग. हा हाय मी वाट बघते मग, बघ काय करते ते, आणि भाऊजींच्या कानावर घाल मग.
आहे का कसला कार आहे? बरं बरं शांताबाई, मी काय करते, विकीचे बाबा आले का नाही त्यांना विचारते आणि तुला 5 मिनिटांनी फोन लावते. मग मी त्यांना फोन लावते, मी त्यांना विचारून मग ते काय म्हणतात ते बघते आणि तुला 5 मिनिटांनी फोन लावते मग. आणि ते म्हणले यायचं तर मग येतो मग आम्ही तिकडं. हं? येतो मग. काय केलं कार्ट्याने काय माहीत, मला तर टेन्शनच आलंय बाई. काय सांगू शांताबाई, तुझ्या नशिबाला लय लेकरं भारीत, माझ्याच नशिबाला काय नाही बघ, नशीब फुटलंय माझं.
अगं रुपये नको चिंता करू. हं? ये फक्त मला फोन कर 5 मिनिटांनी, हाय मी इथं मग. हा 5 मिनिटं मिनिटं म्हणता म्हणता एक तास नको लाव, 5 ते 10 मिनिटांनी लवकर फोन कर, मला जायचंय अगं मग. हा?
हो हो, करते करते, फोन करते मी. हा.
हा भाऊ, करते ती 5 मिनिटांनी फोन करते. ती आजारी होते ना, ती दवाखान्यात गेली होती जरा. हा, नका चिंता करू, येईल ती इकडे येईल, नाही तर मग फोन करून बघा ना, सांगेल मग. हा, तुम्ही नका काळजी करू मग. बरं बरं, ठीक आहे, चालेल शांताबाई. ही होय ग, ए रिया, संजना काय करते? तिला बोलव इकडे मग. हा, आणि जा मग, ही शांता काकूला जायचंय परत आपल्यासाठी आलं तेवढं. जा ताटं ही करून ठेवतो जेवणाची. हं? ताटं ही कर मग. ते ह्याचा फोन आला का ना त्या बाईचा, मग बघू ते इकडे येतात का आपल्याला तिकडे जावं लागते, कळेल मग. हा, जा ए रिया, जा ताटं ही कर जा फुल. संजना आहे तिच्या रूममध्ये आहे. ठीक आहे, मी करते ताटं सगळ्यांसाठी. रिया, चल मी तुला मदतीला येते. नाही नाही काकू, करते मी. काय होतंय काय माहीत. ह्या पोरीला किती समजून सांगितलं, म्हणलं असल्या पोरांच्या फसवा फसवीच्या नादी लागणं, पण आमच्या कार्टीला काय कळतंय व्हय तेव्हा? अहो हो का इन बाय असतंय आता, हो का वहीच असतंय पोरांचं ही. हा, कसं आता पाय घसरतो माणसाचं, होत्यात चुका. आपणच थोडं समजून घ्यावं लागतंय त्यांना. रागामध्ये हे करून हा, त्यांचं कॉलेज बंद करणं किंवा त्यांचं घायघायमध्ये लग्न हे करणं, मग त्यांचं आयुष्य नाही होते बरबाद होत मग. हा, घ्यावं लागतंय आता, आपण समजून घ्यावं लागतं इन बाई. अहो शांताबाई, पण किती घ्यायचं समजून? हा, समजूनच घेता आलं ना आतापर्यंत. कसला काय बाई हे समजून घेऊन घेऊन कसं लेकरं उगा लाडाने इडी झालं तर. अहो आमच्या टायमाला आमचा आई बाबा बदा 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 मारायचं, चांगलं मोठा फूक काढायचं आणि हाणायचं, दोन दोन दिवस वन राहायचं. पण आम्हाला काय असले थिअर? अहो ह्यांना आता हाणलं तर भरून जातील, ही टिकायची सुद्धा नाहीत लेकरं. अहो असू दे असू दे, आता काय करायचं, हाणून आणि मारून काय असते सांगा बरं. बरं आदित्य, जा तुझी बहीण काय करते बघ रूममध्ये, घ्यायची नाही तर काय उद्योग करून सनी. हा, म्हणजे कपडे बदलायला गेले ना, अजून तिकडंच आहे बघ. संजना बघ काय करते ती, बोलव तिला जेवायला ये म्हणाव आणि लाग म्हणा जरा थोडीशी. हा, शांताबाई बिचारी आल्या सगळं त्यांचं काम धंदा सोडून सनी. हा, आणि ते हिने सगळा स्वयंपाक केला अक्का बिचारीने तिने. हा, तिला सुद्धा मदत नाही, रूम मध्येच बसली रडत. हा, प्रेम प्रेम प्रेम, प्रेमला घालायचं चुलीत. बोलव तिला, बघ काय करते ती, बोलव इकडे बाहेर.
हो आई, बघतो. सांगायचं ना लगेच येतो म्हणून सनी. कशाला म्हणायचं शांताबाईला 5 मिनिटांनी फोन करते ना हे करते म्हणून? हा, बघितलं का आता किती का तुम्ही अक्षरशः, मी आहे ना तुम्हाला अक्षरशः खरंच एवढं हाणलं तरी तुम्ही सुधारणार नाही. तुला किती वेळा सांगितलं ते विकीला पाठीशी घालू नको तू. विकी तुला ह्याच्या आधी सांगितलं होतं. हा, मला एक दोन, एक ते दोन माणसांनी सांगितलं होतं की तुमचं पोरगा असं आहे तसं आहे म्हणून. हा, पण तू काय म्हणली? नाही नाही, दुसऱ्यांवर कशाला विश्वास ठेवायचा. बघितलं ना आता विकी विषय बोलायचंय काय कशी केली काय माहिती त्यांनी. हा, फोन करते शांताबाईला आणि सांग येतोय दोघं म्हणून सनी.
नाही म्हणलं, तुम्ही काय म्हणताय काय आता? तुम्ही मला म्हणलं ना की तिकडं तनयाच्या इकडं माफी मागायला जायचंय, म्हणून मी म्हणलं तिकडं जायचंय का इकडं जायचंय, म्हणून मी म्हणलं 5 मिनिटांनी फोन करते.
हा का, आता लय नवऱ्याचं भे वाटायला लागलं काय? हा, कारस्थानी करायच्या वेळेस नव्हतं हे झालं. हा, जरा दोन तीन लाता घातल्या, थोडंसं हाणलं की लगेच सुधारायला लागले का? का सुधारायची नाटक करते? हं? एवढी वेळेस तुला माफ आहे ग, नंतर आहे ना तुला मीच सोडून देणार आहे. हा, मीच तुझ्याकडून सोडचिट्टी घेतो. मग राहा तिकडे कुठं राहायचंय तिकडं. माझ्या आयुष्यातून तुला कट करून टाकतो, पोरांना कधी भेटून देत नाही तुला आता. असं करतो बघ. हा, एक काम कर, ती तनयाच्या इकडे उद्या नाही तर परवा दिवशी जाऊ. हं? आणि त्यांना आता फोन करू नको. शालिनीचा फोन आला ना, तिला सांग काय सांगायचं ती. हं? तिचा फोन घेऊ नकोस तू काय. आणि शांताबाईला फोन करून येतो म्हणून सांग. आईला ह्या माकडाने काय केलंय काय माहिती विकीने. ते लेकरला का ही तुझं तुझं सगळं हे आहेत ना. हा, जाऊ दे, तू एक काम कर, करते फोन करते शांताबाईला सांग येतोय म्हणून.
नाही, शांताबाईला फोन करून सांगते की येतोय आम्ही तासाभरात म्हणून सांगते फोन करून.
सांग, फोन करून सांग.
काय ग शालिनी, हं? काय चाललंय काय तुझं? कुणाला फोन केला होता? नवीन काय डाव तर नाही ना तुझा? हे बघ, माझ्या पोराच्या आयुष्यामध्ये आहे ना लय राखरांगोळी करून झाली तुझी. हा, त्याला सुखाचा संसार करू दे बाई. तुला इथं राहायचंय तर राहून दिलं ना त्यांनी? हा, ते म्हणलं का इथून जा म्हणून सुनी तुझा बाप न्यायला आला होता तर नाही म्हणला ना? मग आता त्याच्याविषयी काही कटकारस्थान करू नकोस काय. अगो बाई, आता माझा काय नवीन डाव असणार आहे आता? बघ बाई, आता मी माझ्या मैत्रिणीला, मित्राला, कुणाला, आता माझ्या आई बापाला हे कुणालाच फोन नाही करायचा का? हा, आणि तुम्ही काय माझं चोरून बोलणं ऐकत होतात काय? हं? तुम्हाला कधीपासून ही असली गजाल सवय लागली? हा, चोरून ऐकायची, कोण काय बोलतंय? तुम्ही फोनवर बोलता, तुमचं पोरग हे सगळं, हा एवढं सगळं काय बोलतात हे मी ऐकते का? हं? तुमची नवीन लाडकी सून तनया, ती तर तुमच्या समोर घरामध्ये बसतात आहे, गुलुगुलू गुलुगुलू गप्पा गप्पा मारतात आहे, दिवसा दिवसा ढवळ्या दार लावून बसतात आहे, तेव्हा तुम्हाला ते चालतं का? आणि आता मी फोनवर बोलायचं नाही का? हे बघ शालिनी, ते नवरा बायको आहेत हा, आणि हे बघ, ते तुझ्यासारखं आहे ना असं इकडं इकडली इकडं लावा लावी करत नाही तर किंवा कुणाचं काय असं तुझ्यासारखं टोचून बोलत नाही. ती पोरगी लय चांगली आहे आणि माझं पोरगं चांगलं आहे. काय माहित कुठून बुद्ध्या सुचली आणि तुझ्यासारखी पदरात पडली आमच्या आणि जाय नाही पण इथं चिटकली या. मुंगळा चिटकलेला गुळाला कसा मुंगळा चिटकतो तशी माझ्या पोराच्या आयुष्यात आहे ना त्याच्या हे व्हाय नाही, तू जाय नाही. हा, अगं जा की, तुझं आयुष्य उभं आयुष्य पडलंय, जा की, तुला कुठं जायचं? आम्ही काय अडवतोय का? अगं तू फोनवर बोल, काय बोल, आम्हाला काय घेणं देणं नाही. एवढंच म्हणायचं की आमच्या विषयी ना काय कटकारस्थान करू नको. माझं पोरगं सुखाने संसार करतोय तर करू दे. अगो बाई बाई, ते नवरा बायको आहेत, मग मी कोण आहे? हा, मी कोण आहे मग सासूबाई? मी कोण आहे? हा, सांगा ना, मी कोण आहे माहिती आहे ना तुम्हाला? पहिली बायको आहे मी, पहिली बायको. हं? दुसरी बायको किती जरी केली ना, माझी सोडचिट्टी झालेली नाही. आणि दुसरी बायको आहे ना, आता तुम्हाला आले शब्दही बोलली असती, हा मागं लागून आलेली ठेवलेली असं म्हणतात ते तिला, कळलं का? तिला काडीची ह्या जगामध्ये काडीची इज्जत नसती, पण आहे ना तुमची सगळ्यांची इज्जत मी वाचवती. हा, एवढं सगळं मला अक्षरशः किती दुःख होतंय, तुम्ही माझ्या जागेवर बघा ना जरा राहून सनी. हा, अहो तुमचा नवरा मरून गेला, पण त्यांनी जर समजा तुम्हाला सवत आणली असती तर कसं वाटलं असतं? हा, माझ्या जागेवर तुम्ही राहा आणि बघ जरा विचार करा, सहन केलं असतं का नाही ते? मी किती सहन करते ते माझी मला माहित आहे. नाही नाही, ही शालिनी काय कबूल होणार आहे तेव्हा? सगळं कळालंय ग मला शालिनी. हा, तनयाची आई आणि तू दोघी मिळून सनी माझ्या पोराचा जीव घेण्याचा प्रयत्न करता काय? हा, तनयाची आई पण म्हणलं, हा म्हणली पोरीचं नातं तोडलंय तोडलंय नाही अशी करते काय तू? हं? नाही, मी म्हणलं जाऊ दे बाई, हाय कशाला आपलं जाऊ दे, झालं असेल चुका, वाटतंय कोण कुठल्या आईला वाटतंच की पोरीचं चांगलं हो. ठीक आहे बाबा, आम्ही केली चुकी. हा, माझ्या झालं होतं पोराचं पहिलं लग्न, पण तुझी पोरीने हे केलं काय, तिने प्रेम केलं आणि चुकात आहे. पण ही शालिनी, तुझ्या बापाला फोन लावते दम, तुझ्या बापाला फोन लावते आणि बास कर आता तू, जे काय होईल ते होईल. पण नाही नाही, आता मी माझ्या डोळ्याने असं बघू शकत नाही. माझ्या पोराच्या पोराच्या अवतीभोवती सुद्धा त्याच्यात केसाला सुद्धा धक्का नाही लागला पाहिजे. लय सहन केलंय तुझ्यामुळं, पण आता नाही. आता त्याचा सुखाचा दिवस आल्यात ना, त्याला सुखानेच आता राहून देईन मी. तुला मी तुझी सावली सुद्धा नकोय माझ्या पोराच्या ह्याच्यावर.
आई, कोणाशी बोलती एकटीच? आणि तनया कुठे गेली?
शालिनीश बोलत होती, एकटी नव्हती. हाय तर नाही लेकरू एकटं स्वयंपाक करतय आणि ही तुझी शालिनी बायको, पहिली बायको म्हणणारी, हा तिला काही धाकना धागारा, इकडं फिर तिकडं फिर, कारस्थानी कर. हा बाळू, मला खरं खरं सांग, तो गाडीवरून पडला होता का नाही? तुझ्या डोक्यात काय काय होतं, हं? कुठे गेला होता तू? तनयाला म्हणला, मला म्हणला आपल्याला दुसरं घर बघण्यासाठी गेलो होतो, टेन्शन होतं. मला आहे ना खरं खरं सांगा, मी तुला आहे ना माझी शपथ घालीन बघ, खरं खरं सांग, मला खरं ऐकायचंय.
अगं आई, काय विचारते? आता झालं की त्याला खूप दिवस, आता तो विषय कुठं आला मधीच? झालं ना आता, मी गाडीहून पडलो होतो, सगळे पाहुण्यारावळे बघून गेले मला, नीट झालोय मी आता, तुझ्या समोर ठणठणीत उभा आहे ना. आता तुला खरं आणि खोटं काय आता मी सांगितलं ना तुला, कसला विचार नव्हता म्हणून सनी.
नाही बाळू, हा हा किती दिवस होती पण विषय संपलेला नाहीये. तू माझ्याशी खोटं बोलला, तनुशी खोटं बोललाय, मला सगळं माहिती आहे. हं? तू कुठे गेला होता? घर बघायला गेला होता असं म्हणलं ना, घर बघायला नव्हता गेला तू, तू तनयाच्या आईला भेटायला गेला होता, बरोबर का नाही? तनयाच्या आईला भेटायला गेला होता आणि तिने जे काय तुझ्या डोक्यात भरवलं का नाही ते सगळं मी आहे ना सगळं माहीत झालंय बाळू, तू काय सुद्धा लपवू नको बघ आता. हं?
पहिला आईला कोणी सांगितलं?
बाळू, खरं आहे का खोटं आहे? हं?
हा, हे बघ आई, खरंय हे, हे खरंय, हेच खरं या. पण तुला तुला कोण म्हणलं? म्हणजे तू काय म्हणते मला काय कळा नाही. म्हणजे मला तनयाच्या आईने फोन करून बोलवलं होतं मला तिकडं आणि हे सगळं सांगितलं की तनयासोबत चांगली म्हणजे मी चांगलं नाही वागाय पाहिजे, तुझ्या बायकोसोबत चांगलं वाग, नाही तर तिने मला धमकी दिली होती तनयाच्या आईने की मी स्वतःच्या जीवाचं काहीतरी करल आणि तिची तिला पोरगी पाहिजे, तुझा संसार, असं म्हणजे सांगितलं होतं. पण तुला कोणी सांगितलं हे? खरं खरं सांग, कोणी सांगितलं तुला?
मला सगळं शालिनीने ना, शालिनीने सांगितलं, म्हणजे शालिनी नाही सांगितलं, फोनवर बोलत होती ती, फोनवर बोलत होती तनयाच्या आईसोबत आणि ही सगळं शालिनीने सांगितलं करायला. शालिनी आणि तनयाची आई ह्या दोघींनी मिळून सनी ना हे असंच रचलंय तुझ्याविषयी की तनयासोबत चांगलं बोलायचं नाही, तनयासोबत तू तू भांडायचं, शालिनीसोबत चांगलं बोलायचं, म्हणजे तनयाच्या मनात तू उतरशील आणि तनया म्हणेन की बाबा मी लग्न करून पश्चाताप झाला, हे असंच ना, असं सांगितलं होतं ना तनयाच्या आईने तुला आणि धमकी दिली ना, मी चाकू घेणं, गोळ्या खायलन, हा मरलन, नाही तर माझी मग पोरगी नाही भेटली तर असं करलन तसं करलन. हं? सगळं ऐकलंय मी, शालिनी फोनवर बोलत होती, मी सगळं ऐकलंय, मला सगळं कळालंय बघ. बाळू, आत्ताच्या आता शालिनीच्या त्या बापाला फोन कर आणि सगळं सांग काय आहे ते.
काय काय सांगताय?
होतं ना या हे सगळं आहे ना, हा बाळूचा ऍक्सिडेंट झाला होता ना, त्याच्या डोक्यामध्ये ना ही विचार होता. तुझ्या आईने चाकूची धमकी दिली होती, माझी पोरगी मला परत द्या, माझ्या पोरीसोबत चांगलं बोलू नका. ही सगळं शालिनी आणि ती तुझी आई ह्या दोघीचं कारस्थान आहे, माहिती आहे का? हा, आणि हे सगळं बाळूने आपल्यापासून लपवलं, खोटं बोलला. ही हे सगळं तुझ्या आईचं आणि शालिनीचं कारस्थान आहे.
हे बघ आई, शांत हो, शांत हो जरा. मला मला खरंच माहित नव्हतं की शालिनी पण यातमध्ये सामील आहे म्हणून. देवाशपथ, म्हणजे मला माहित नव्हतं की शालिनीचं हे सगळं कारस्थान आहे. मला असं वाटलं की तनयाच्या आईचंच त्याच्यातच डोकं असेल, पण आलं माझ्या लक्षात आलं बघ आई. ठीक आहे, नको टेन्शन घेऊ. हे बघ तनया, माफ कर आई, मी सगळं तुमच्यासोबत खोटं बोललो, कारण मला तमाशा नको पाहिजे होता, त्याच्यामुळं मी खोटं बोललो.
अच्छा, म्हणजे शालिनी ताईचं आणि आईचं कारस्थान होतं हे सगळं. बाळूजी, त्याच्यामुळे तुम्ही मला भांडत होतात ना आणि माझ्यापासून लपवलं ना? बाळूजी, मी तुम्हाला किती वेळा सांगितलंय, जे काय जरी झालं तर तुम्ही मला सांगा जा. मी तुमच्या हक्काची बायको आहे सुखा दुखामध्ये. हा, जेवढं तुम्ही कष्ट घेताय ना सगळं, तेवढं माझा अधिकार आहे, तुम्हाला सांगितलं ना मी. हा बाळूजी, तुम्ही टेन्शन घेऊ नका, काही टेन्शन घेऊ नका. आत्ताच्या आता आईला फोन लावते आणि चांगलं सुनावते मी. हा, बाबांना पण सगळं सांगते मी. एकच मिनिट थांबा, फोन लावते मी.
हे बघ, हे बघ नाही, शांत हो जरा. मी तुम्हाला सांगणार होतो पण तुम्हाला टेन्शन नको म्हणून मी हे सांगितलं नाही. पण मला हे माहित नव्हतं की ह्यातमध्ये शालिनी पण सामील आहे म्हणून, खरंच माहित नव्हतं. पण बाद झालं, शालिनीला आता माप नाही. आता ती माझ्या हातून सुटत नाही बघ. आता जे काय होईल ते होईल. आता तिच्या बापाला फोन करतो, तिच्या आईला फोन करून इकडे बोलून घेतो. आत्ताच्या आता जिथं कुठं असेल तिथं निघा म्हणतो इथून. हं? तू तू शांत राहा. हे बघ, तुझ्या आईला काय सध्या काय बोलू नको. हा, ती जे काय केलं ती शालिनीच्या सांगण्यावरून केलं असं वाटतंय मला.
नाही बाळूजी, अजिबात नाही. आता लय भोगले आपण. आ मी मी सांगितलं ना आईला, तुला जर बाबा हे ठीक आहे. आ नाही नाही बाळूजी, तुम्ही मला आता थांबूच नका आणि काहीच नका. मला आईला चांगलं सुनायचंय ना, आता कायमचंच नातं तोडायचंय. ही असली आई कुठं असते वय तेव्हा? हा, दुश्मन असल्यासारखं, शत्रूसारखं वागते माझी. माझ्या नशिबात आई चांगलीच नाही बघा बाळूजी. मला सगळं कळाले, माझा बाप चांगला आहे, पण आई बिलकुल नाही चांगली बघा. हे बघा बाळूजी, आता मी जे काय होईल ते होईल. मला आईचं आहे ना पूर्णपणे नातंच तोडायचंय आता. बाद झालं, बास. आता लई डोक्यावरून पाणी चाललं आता. आ शालिनीला शालन चायला मिळाले ते आता. आ आणि पोरीचा संसार म्हणजे माझा संसार उद्ध्वस्त करणारी ही आई कुठं पहिल्यांदाच बघते मी. त्यामुळे तुम्ही मला आता ना कुणीच समजू नका. हे बघा बाळूजी, तुम्ही माझ्याशी खोटं बोललात. हा, हे मोठी चूक केली बघा. हा, किती तुम्ही दुःख असले की सगळं तुम्ही स्वतःच भोगायचं का? हा, आणि मला फक्त सुखात सामील करायचं का तुम्ही?
अगं हे बघतो ना या, तू तू लगेच काही आईला फोन करून काय बोलू नको. आई जरा शांत राहा, शांत राहा, शांततेने आपण बोलू. हा, हे भांडण तंटा करून काय नाही. शेवटी ती जर केलं ते तुझी तुझी आई येते. हं? त्यांना तुझ्याविषयी काहीतरी वाटत असेल म्हणून त्यांनी हे केलं. त्यांचं चांगलं, हे बघ, चांगलं हेतून केलं होतं, पण त्यांना असं वाटत नाही तुझा संसार मोडावा बिडावा. हा, तू ऐक जरा, 2 मिनिटं ऐक जरा माझं.
बाळूजी, तुम्ही सोडा मला. हा, मला काय करायचं ना करू द्या आता. मला लय आईची नाटकं लय झाले ते आता, बाद झालं आता, सोडा तुम्ही.
आई, आता तुला काय गरज होती का एवढं मोठ्याने बोलायची ही? हा, मला साईडला बोलायचं होतं काहीतरी, आपण व्यवस्थित बघितलं ना तर उगाच तमाशाचं हे आहे का नाही बरं? हा, आता तिथं नाही आईला फोन करणार, परत ती आई काय म्हणणार, मी सांगितलं, मी सगळं माझं सगळं आई आता मला डोकं चला नाही कडे आई.
बाळू, हे बघ, तू कसलं टेन्शन घेऊ नको, असं काही होणार नाही. आणि तनया करते ना आईला फोन तर करू दे, झापू दे चांगलं. हा, अरे मला वाटत होतं की नाही बाबा आता सुधरल मग सुधरल, केलं पुरीने लग्न म्हणून सनी काय झालं? हा, आम्ही काय तिला काय नरकात ढकललं का? काही दुःखातच आहे ती रोज. हा, आनंदाने राहते ना इथं ती. हा, लई ही करायला लागली ती, बोलू दे. तनया करते ना फोन तर करू दे, नको आडू तिला.
अगं आई, काय बोलती तू असं?
बरोबर बोलते मी, गपचूप बस आता. तू लय सहन केले. हा, काय मरेपर्यंत काय सहनच करायचं का? सहन तुझं काय सगळं सहन करण्यासाठी जन्म झालाय का? हा.